नमस्कार मंडळी, मी श्रद्धा प्रथमेश ऐवळे आणि तुम्ही पाहत आहात know-marathi. आज आपण भेट देणार आहोत भारताच्या अगदी शेजारी असलेल्या एका सुंदर बेट राष्ट्राला, श्रीलंका. श्रीलंका म्हणजे निसर्गसंपन्नता, ऐतिहासिक वारसा आणि बौद्ध संस्कृतीचा संगम. या देशाचं जुने नाव होतं सिलोन आणि 1972मध्ये त्याला श्रीलंका हे नाव देण्यात आलं. श्रीलंका हा हिंद महासागरात वसलेला देश असून भारताच्या दक्षिण किनाऱ्यापासून फक्त 31 किलोमीटर अंतरावर आहे. या देशाचं क्षेत्रफळ आहे सुमारे 75,610 चौरस किलोमीटर आणि लोकसंख्या आहे सुमारे 2 कोटी 7 लाख. श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो आणि अधिकृत भाषा आहे सिंहली. इंग्रजी आणि तमिळ भाषाही काही प्रमाणात वापरल्या जातात. या देशाचा इतिहास रामायण काळापासून भारताशी जोडलेला आहे. रावणाचं राज्य, सीतेचं बंदीस्थान आणि हनुमानाचं आगमन या सगळ्या गोष्टी श्रीलंकेशी संबंधित आहेत. बौद्ध धर्माचा प्रचार सम्राट अशोकाच्या काळात श्रीलंकेत झाला. त्याने आपल्या मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना बौद्ध धर्म प्रसारासाठी श्रीलंकेत पाठवलं. त्यांनी बोधी वृक्षाची फांदी श्रीलंकेत आणली, जी आजही अनुराधापूरमध्ये पाहायला मिळते. श्रीलंकेत अनेक ऐतिहासिक स्थळं आहेत. सिगिरिया किल्ला, दंबुला लेणी, त्रिंकोमाली समुद्रकिनारा आणि गंगाराम मंदिर हे त्यातील काही प्रसिद्ध ठिकाणं. श्रीलंकेतील 70% जनता बौद्ध धर्मीय आहे. हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मीय लोकही येथे आहेत. धार्मिक सहिष्णुता आणि शांतता हे या देशाचे वैशिष्ट्य आहे. श्रीलंकेतील खाद्यसंस्कृती भारतीयांसारखीच आहे. तिखट, मसालेदार आणि नारळयुक्त. येथे भारतीय जेवण, चायनीज आणि कॉन्टिनेंटल पदार्थ सहज मिळतात. पर्यटनाच्या दृष्टीने श्रीलंका हे एक स्वस्त आणि सुंदर ठिकाण आहे. समुद्रकिनारे, निसर्गरम्य दृश्यम आणि ऐतिहासिक वारसा यामुळे पर्यटकांना येथे आकर्षित केलं जातं. श्रीलंका आणि भारत यांच्यातील संबंध आजही मजबूत आहेत. व्यापार, शिक्षण आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यामध्ये दोन्ही देश सहभागी आहेत. तर मंडळी, श्रीलंका हा देश म्हणजे इतिहास, निसर्ग आणि संस्कृती यांचा अद्भुत संगम आहे. तुम्ही कधी श्रीलंकेत गेलात का? तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी नो मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी श्रद्धा प्रथमेश ऐवळे, पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. धन्यवाद.